काय रे, बरी आहे का आता तब्येत?
हा तात्या, बरंच म्हणावं आता.
हा
हाताला थोडी सूज होती, आता कमी झाली.
हा, कस काय पडला होतास?
काय विचारताय तुम्ही पण, वर्षभरात बघा ना रस्त्याची काय अवस्था झाली आहे. कोण आवाज उठवणार यावर? चांगला पुण्याला मी कामाला होतो, <laughs> कशाला इकडं आलो काय माहिती. अहो बाहेरचे रस्ते जाऊन बघा, त्यांचा विकास पाहून ना आपल्यालाच लाज वाटेल, लाज.
अरे पण मी सामाजिक कार्यकर्ता आहेच ना. कोणी खड्ड्यात पडू नये की अपघात व्हावा नाही म्हणून खड्डे बुजवीतच असतो ना मी.
अहो तुम्हाला खरंच राजकारणात पडायचं ना तर खड्डा बुजवायचा नसतो, तर खड्ड्यात पडलेल्या माणसाला उचलायचं, त्याला भेटायचं, तरच खरं तुम्ही राजकारणी.
अरे कुणी सामाजिक कार्यकर्त्यांनी जर आवाज उठवला ना तर त्याला दम देऊन त्याची बदनामी केली जाते.
यात प्रामुख्याने चूक आपलीच आहे. आपणच या पुढारी लोकांना साथ देतो. याच रस्त्यामुळे कोणाचा मित्र, नातेवाईक, भाऊबंद ह्यांचा जर ऍक्सिडेंट झाला तर आपण त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतो आणि हीच संधी त्या पुढारी लोकांना फायदेशीर ठरते. मग ह्या लोकांचं लगेच भेटायला येणं, डॉक्टरांना भेटून दमबाजी करून बिल कमी करायला लावणं, आणि मग काय आपल्या घरचे खुश होतात, नातेवाईक खुश, मित्र खुश. मग आपणच त्यांचे कार्यकर्ता बनून राहतो. आपणच विचार करत नाही ना. या पुढारी लोकांनी रस्ता जर चांगला बनवला असता तर आपल्यावर ही वेळ आलीच नसती ना. आणि हे पुढारी लोक आपल्याला भेटायला आले म्हणून आपण खुश होतो आणि इथंच जिंकण्यासाठी हे पुढारी लोक यशस्वी होतात.
अरे मला राजकारण नाही करायचं, मला समाजासाठी काहीतरी करून दाखवायचंय.
एकतर संकट आपणच आणायचं आणि त्यांची समाजाची सहानुभूती मिळवण्यासाठी आपणच भेटायला जायचं. हा काहीसा प्रकार दिसत नाही का? मग मला सांगा, सर्वसामान्यांचे मतदारांचे डोळे कधी उघडणार? जर तुम्हाला समाजकारणच करायचंय तर मग आपण ह्या राजकारणी लोकांना का निवडून द्यायचं? पैसे खाण्यासाठी का? उलट तुमच्यासारख्या लोकांनी राजकारणात उतरलं पाहिजे, तरच आपल्या गावाचा आणि शहराचा विकास होईल, असं तरी मला वाटतं.
तुझं म्हणणं बरोबर आहे, हे लोक पैसे देऊन जिंकतात, आपल्यात तेवढी ताकद नाहीये पैसे देऊन जिंकायची. मी म्हटलं राजकारण हे समाजकारण आहे, पण या लोकांनी बाजार करून ठेवला याचा.
बघा, यावेळेस तुम्ही निवडणुकीला उभा राहा, बघा समाजासाठी तुम्हाला काही करता येईल का नाही. मी मत देईल तुम्हाला.
नको बाबा, हे पैसे वाटून लोकांना खाऊ पिऊ घालून मला नाही राजकारण करायचं. मी 50 वेळेस उभा राहीन, 50 वेळेस हरण, पण लोक खड्ड्यात जातील असं राजकारण मी नाही करणार. त्यापेक्षा आपण असा नेता निवडून देऊ की तो जातीपातीचं राजकारण करणार नाही, तो फक्त समाजकार्यासाठी वेळ देईल.
अशी लोक आहेत असं वाटतं का तुम्हाला?
त्यामुळं चांगला विचार करून मतदान करायचं आणि चांगला उमेदवार निवडून द्यायचा.